नमस्कार मंडळी, पावसाळा आणि भजी. पावसाळा चालू झाला की घराघरामध्ये भजी बनवण्याचा तर वास नक्कीच येत असेल. खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवली जातात आणि तुम्ही बनवली असाल आणि वेगवेगळ्या प्रकारची खाल्ली असाल, पण अशी आंबट गोड तिखट खमंग कुरकुरीत भजी तुम्ही नक्कीच खाल्ली नसाल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला पाव चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि याचं एक आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करून घेऊया आणि गुठळी न होऊ देता अगदी व्यवस्थित मस्त असं आपल्याला भजी बनवण्यासाठी बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता इथे आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. त्यानंतर मी इथे एक चॉपर घेतलेला आहे आणि यामध्ये मोठा मोठा कांदा कट करून घेतलेला होता, तो टाकून घेतलेला आहे आणि चॉपरच्या साहाय्याने आपण एकदम बारीक असा आपण कांदा कट करून घेऊया. चॉपरने कांदा कट केला की अगदी छान असा बारीक होतो. आता कांदा बारीक झालेला आहे, यामध्येच आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि आणखी परत थोडंसं आपण कोथिंबीर पण बारीक करून घेऊया. कांदा आणि कोथिंबीर मी ते दोन्ही एकत्रच मिक्स करून बारीक करून घेतलेली आहे. आता कांदा आपण बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर मी इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. ही मिरची जास्त तिखट नाही. मिरची स्वच्छ धुवायची, मध्यभागी कट करायची आणि त्यामध्ये मीठ भरून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जे बेसन पिठाचं बॅटर बनवून ठेवलेलं होतं ते घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे आणि यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून एकजीव बनवून घेतलेला आहे. आता बॅटर तयार झालेलं आहे आणि भजी बनवण्यासाठी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि मिरची या बेसनच्या बॅटरमध्ये पूर्णपणे बुडवून घ्यायची, म्हणजे मिरचीला सगळ्या बाजूने छान असं बॅटर लागलं गेलं पाहिजे. आता आपण मिरची या तेलामध्ये सोडून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने आपण इथे भजी सोडून घेतलेली आहेत. थोडक्यात मिरची भजी तेलामध्ये टाकून घेतलेली आहेत. याचा आकार कसाही आला तर चालतो, म्हणजे भजी अगदी लांबच किंवा गोल गोलच हवी आहेत असं काही नाही. थोडीशी इकडे तिकडे आकार झाला तरी काही फरक पडत नाही. आता आपण मीडियम गॅसवर भजी तळून घ्यायची आहे. छान कलर येईपर्यंत भजी आपण तळून घेऊया. आता आपली भजी तळून झालेली आहेत, सगळ्या बाजूने छान असा कलर आलेला आहे. आता भजी तळल्यानंतर आपण याला काढून घ्यायचं आहे. आता इथेच आपली भजी तयार होत नाही, तर खरी भजी तर आपण पुढे बनवणार आहोत. आता सगळे भजी बनवून झाल्यानंतर आपल्याला भजी परत घ्यायची आहेत आणि याला कट करून घ्यायचे आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण हे कट करून घ्यायचे. लहान मोठा आकार झाला तर तुम्ही तुमच्या मनावर ठरवू शकता, म्हणजे कितपत लहान किंवा मोठा आकार करायचा आहे. इथे मी सगळे भजी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता ही कट केलेली भजी आपल्याला परत एकदा तळून घ्यायचे.
मी अगोदर ज्या तेलामध्ये ही भजी तळली होती त्याच तेलामध्ये कट केलेली भजी टाकून घेतलेली आहे आणि भजी आपल्याला तळून घ्यायचे. मीडियम गॅसवर छान अशी खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. हलवत राहून आपण सगळ्या बाजूनी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत ही भजी तळून घ्यायचे. ही भजी खूप मस्त लागतात आणि यालाच कट भजीसुद्धा म्हणतात. बस सगळेजण अशा पद्धतीची कट भजी खाल्ला असाल, पण आपण जी पुढे बनवणार आहोत ती भजी तुम्ही नक्कीच खाल्ला नसाल. आता आपली भजी बनवून तयार झालेली आहेत, मी काढून घेतलेले आहेत, मस्त कुरकुरीत तळलेले सुद्धा आहेत. त्यानंतर मी इथे एक चटणी बनवून घेतलेली आहे, ज्यामध्ये चिंच, गूळ, मीठ आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आणि पाव चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण जी भजी तळून घेतलेली होती ती घेऊया. तुम्ही याचा आवाजसुद्धा पाहू शकता, अगदी मस्त कुरकुरीत झालेली आहे. प्लेटमध्ये ठेवतानाच तिचा आवाज मस्त कुरकुरीत आलेला आहे. आता भजी प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर यावर आपल्याला जी आपण आंबट गोड चटणी बनवून घेतलेली होती ती टाकून घेऊया. आता मी इथे 4-5 चमचे छान अशी चटणी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जो आपण कांदा आणि कोथिंबीर एकदम बारीक कट करून घेतलेली होते ते टाकून घ्यायचे आणि त्यानंतर याच्यावरून आपल्याला थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचे आणि थोडंसं धने जिरे पावडर टाकून घ्यायचं आहे आणि वरून बारीक शेव टाकून घ्यायचं आहे. आता ही आपली मस्तपैकी आंबट गोड तिखट खमंग कुरकुरीत सगळ्या चवीची भजी तयार झालेली आहेत. अशा पद्धतीची भजी तुम्ही नक्कीच खाल्ला नसाल, एकदा नक्की बनवून पहा, खूप छान लागते. आणि आजची भजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.